एका विधवा महिलेला मदत केली नाही म्हणून दिघे साहेबांनी आपल्याच नगरसेवकाच्या कानाखाली मारली होती. धर्मवीराच्या माणुसकीची ही गोष्ट नक्की शेअर करा. ही गोष्ट फक्त धर्मवीर आनंद दिघे यांची नाहीये, तर या गोष्टीत मराठी सिनेसृष्टीतील आघाडीच्या दिग्दर्शकाचं सुद्धा नाव जोडलं गेलंय. तर झालं असं, वर्ष होतं एकोणीसशे एकोणनव्वदचं. एका महिलेच्या पतीचं अकस्मात निधन झालं. पदरात एक मुलगा घेऊन ती महिला स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी झटत होती. कुटुंबाची जबाबदारी उचलण्यासाठी आणि स्वाभिमानानं जगण्यासाठी तिनं पिठाची गिरणी चालू करण्याचं ठरवलं. पण अनेक स्थानिक नेत्यांच्या घरी आणि ऑफिसमध्ये चपला झिजवूनही तिला गिरणीसाठी परवानगी मिळाली नाही. निराश झालेल्या महिलेला एका दिवशी टेंभी नाक्यावर चालणाऱ्या जनता दरबाराची माहिती मिळाली आणि ती महिला थेट पोहोचली धर्मवीराच्या न्याय दरबारात. महिलेनं सगळी हकीकत दिघे साहेबांना ऐकवली. दिघे साहेबांचा चेहरा रागानं लालबुंद झाला आणि त्या भागातल्या नगरसेवकाला बोलावून दिघे साहेबांनी त्याच्या कानशिलात लगावली. तुम्ही जनतेचे सेवक आहात असं म्हणत त्याला त्याच्या कर्तव्याची जाणीव करून दिली. पुढच्या काही दिवसातच सगळी कागदपत्र महिलेच्या हातात होती. दिघे साहेबांनी दिलेला मदतीचा हात आणि त्या मुलानं घेतलेले कष्ट यामुळे पुढच्या काही वर्षातच त्याचं नाव मराठी दिग्दर्शकाच्या यादीत सामील झालं. ते नाव होतं सुप्रसिद्ध दिग्दर्शक विजू माने. नगरसेवक फुटू नयेत म्हणून त्यांना फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये ठेवणारे नेते कुठे आणि नगरसेवकाच्या कानाखाली मारत कर्तव्याची जाणीव करून देणारे आनंद दिघे कुठे. सत्ता आणि पॉवर ही लोकांच्या अडचणी दूर करण्यासाठी असते हे आपल्या कृतीतून दाखवून देणाऱ्या धर्मवीर आनंद दिघे साहेबांना मानाचा मुजरा. अशाच नवनवीन गोष्टी ऐकण्यासाठी संवाद सेतूला नक्की फॉलो करा.